मी तुम्हाला गोड व्यवसायाची एक कडू कहाणी सांगते. आता गोड व्यवसायाची कडू कहाणी ती काय आहे ती तुम्हाला सांगते. आता हा जो व्यवसाय आहे हा आपला गोड व्यवसाय आहे, पण ह्यातला जो कडूपणा आहे तो काही काहींनाच जाणवलेला आहे. आता तसं बघायला गेलं तर तो कडूपणा जसं आता आपण शेळीपालन वगैरे करतो आणि शेळीपालनामध्ये आता पहिले खूप सारे असे मोठे मोठे स्वप्न दाखवले जायचे आणि ते स्वप्न आपण पूर्ण करायसाठी हा व्यवसाय मांडायचो. आणि ह्या व्यवसायात काही लोकांना जसं जमलं नाही किंवा समजा आपण व्यवसाय उभा तर केला पण जो मदतीला आपल्याला त्या टायमाला आपल्याला मदत वगैरे लागते आणि त्या मदतीच्या वेळेला जर एखाद्याने आपला हात सोडला तर मात्र जो येणारा संकट आहे तो आहे कडू गोष्ट ह्यातली. आता तो कडूपणा म्हणजे असं होतंय की एक दादा आहे, ते दादा आपले संभाजीनगरचे आहेत आणि ते आता मॉरिशसला आहेत. ते मॉरिशसला ह्यासाठी गेलेत की त्यांनीही व्यवसाय केला, त्यांनाही व्यवसायाची खूप आवड आहे. आपल्या मातीमध्ये आपला एखादा व्यवसाय असावा, हक्काचा व्यवसाय असावा, ह्यासाठी त्यांनी खूप तडजोड केले आणि व्यवसाय तो उभा केला. आज नाही बोलला तरी त्यांचा तो जो शेड होता तो पंचवीस लाखाचा शेड, विचार करा पंचवीस लाखाचा शेड त्यांचा आज टाळा लावून पडलेला आहे. त्याच्यात त्यांनी प्राणी किती घेतले असतील, किती पैसे लागले असतील त्याचा हिशोब नाही, त्यांनी त्यांच्यात मेहनत किती घेतली असेल त्याचाही अंदाज नाही. पण अक्षरशः आज तो बंद आहे आणि बंद करून ते मॉरिशसला काम जॉब करत आहेत. तर हा जॉब करायचा कारण असा आहे की त्या वेळेला त्यांना जो सल्लागार पाहिजे होता, जो सल्ला देणारा, मार्गदर्शन करणारा पाहिजे होता, तो त्या टायमात भेटला नाही. जो मार्केट पाहिजे होता तो मार्केट त्यांना तसा हे झाला नाही किंवा मार्गदर्शन जो करायला त्या वेळेला पाहिजे होता, ज्यांनी म्हणजे ज्यांच्या विचाराने ते चालू केलं त्यावेळेला जेव्हा त्यांची गरज होती त्यावेळेला त्यांनी सरेंडर केलं. मग असं काही कारणास्तव, आणि हेच दादा नाही तर असे अनेक दादा आहेत जे अशा परिस्थितीत अगदी बुडालेले आहेत आणि त्यांनी स्वतःचा जो शेड आहे, जो स्वप्न आहे त्याला टाळा लावलेला आहे. त्या दादानी मॉरिशसवरून फोन केलेला आणि आपला एवढा बाहेरचा कॉल होता म्हणून आपण कधी एवढा इंटरेस्ट घेतलेला नाही मेसेज वगैरे. तर ज्या वेळेला त्यांनी स्वतःहून कॉल केला समोरनं त्या वेळेला मग आपण उचललेला होता आणि ज्या वेळेला त्यांनी त्यांची ती कथा सांगितली, जी त्यांचा एकदम त्यांच्यावर जे झालेलं आहे प्र प्रसंग आलेला आहे ते सांगितल्यावर अक्षरशः त्यांचं ते जे बोलणं ऐकून अंगावर काटा उभारला आहे. तर कसं आहे ना दादा, आता तुम्हाला हे आपलं व्हिडिओ तिथं मॉरिशसमध्ये बसून सुद्धा तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय. आमचे व्हिडिओ ह्यासाठी बघताय कारण की तुमच्या मनामध्ये अजून आवड आहे, फक्त ते सक्सेस झालं नाही म्हणून तुम्ही तिथे गेला आहात. तर तुमच्या मनामध्ये आवड आहे आणि आवड असल्यामुळे तुम्ही जॉबला असून सुद्धा हे मेंढी पालनाचे वगैरे व्हिडिओ बघत आहात. तर खरंच जी काही माझ्याकडून मदत होईल ना दादा, तेवढी मी मदत तुम्हाला करणार. आणि हे शब्द आहे, हे शंभर टक्के शब्द आहे माझं की मी तुम्हाला मदत नक्कीच करणार.
हीच त्यांची आवड वगैरे बघून खरंच खूप बरं वाटलं की त्यांना अजून इच्छा आहे आपल्या मातीमध्ये येऊन हा व्यवसाय करायची. त्यासाठी आपण नक्कीच सपोर्ट करणार. आणि ह्यासाठीच मी प्रत्येक शेतकऱ्यांना एवढंच सांगत असते की तुम्ही सर्व शेतकरी अगदी बोलताय ना, मला पन्नास द्या, पंचवीस द्या, जास्त सांभाळायची जी हौस आहे ना तुमची, तेवढं करूच नका बाबांनो, तेवढं करूच नका. भले कमी घ्या, पाच ठेवा, कमीत कमी दहा ठेवला तरी चालेल, पण मात्र अगदीच जास्तची हौस ठेवू नका. कारण की आपण ज्या वेळेला व्यवसाय करतो त्यावेळेला आपला अभ्यास कमी असतो आणि अभ्यास कमी असल्यावर जे पुढे येणारे प्रॉब्लेम आहेत ते येऊ नये, त्यासाठी सुरुवात छोट्यापासून करा, शिकत शिकत टप्प्याने जावा, मग मात्र पुढे आपल्याला हे करायचं. आणि तसंच आज जो त्यांच्या शेडला टाळा लागलेला आहे ना, अक्षरशः ना ते बघून ना खूप असा वाईट वाटतंय. तुम्हाला सांगते की तेच नाही, ते स्वतः किती डिस्टर्ब असतील, त्यांचे जे बुडलेलं आहे, त्यांची जी माणसं आहेत आजूबाजूची, नातेवाईक जे त्यांना बोलत असतील ते किती वेगळं. पैसे जाऊ द्या व पैसे तर काय पुन्हा पण कमवता येतील, पण जे आता डिस्टर्ब आहेत ना, ते जे मानसिक तणावात आहेत ना, ते मात्र त्यांचं डिस्टर्बपणा कसा काढणार आहेत. मग ह्यासाठीच सांगते मी तुम्हाला प्रत्येकाला की मात्र लगेच उडी मारू नका, तर टप्प्याटप्प्यानं करा. आणि त्यासाठी सांगते जास्त प्राण्यांची हे करू नका, तर थोडेसे प्राणी ठेवा, तेच क्वालिटी करा आणि त्यातनं शंभराचे उत्पन्न झालं पाहिजे असंच करायचं आहे आपल्याला. पण आपलं मात्र व्यवसाय बंद होता कामा नये. त्या बोरच्या दादा नाही मी सांगते, माझे मिस्टर आलेले होते, शेडचं सर्व नियोजन वगैरे झालेलं आहे, कसं करायचं वगैरे. तर फक्त शेड बांधून आपले प्राणी मोठे होत नसतात. तसंच दादा तुम्ही शेड वगैरे आमच्यासारखं बांधताय, खरंच खूप चांगली गोष्ट आहे. पण तुमचं होतंय असं की तुमच्या बंधूंनी सांगितलेलं होतं की तुम्हाला जेवायला टाइम नाही, खूप मेहनत घेताय, आवड आहे तुम्हाला मेंढरांची वगैरे, तुमच्याकडे सर्व काय आहे, कुटी आहे, सर्व काय आहे, शेड वगैरे आता व्यवस्थित चाललंय, पण तुमच्याकडे सिस्टम नाही आहे आणि सिस्टम नसल्यामुळे तुम्हालाही त्रास होतोय आणि त्या मेंढरांना. तुम्ही रात्रीच्या बारा वाजता येताय आणि मेंढरं बघायला जाताय, तुम्हाला आवड आहे म्हणून जाताय, पण दादा तुम्हाला जर त्रास नसेल आणि मेंढरं पण व्यवस्थित राहिली असती पाहिजेत तर सिस्टम ठेवा, ज्याने तुम्ही जाता त्या मॉरिशसवाल्या दादांचं राहिलं. तर तुम्ही दादा कधीही या, जेव्हा पण याल, मी तर तुम्हाला सांगितलेलं आहे मोस्ट welcome to India. तर कसं आहे, तर आपल्याकडे या तुम्ही, आणि जेव्हा पण जे आता तुम्हाला प्राणी वगैरे आहे तेव्हा त्यावेळेला आपल्याला अवेलेबल करून देता येतील. पण त्याच्यासोबतच बाकीच्या शेतकऱ्यांसाठी असं आहे की हे जे आता उडी वगैरे मारतात, तसंच त्या दादांना पण खास करून आहे की तुम्ही डायरेक्टली उडी मारायची नाहीये. जी आता सिस्टम चालू आहे त्या सिस्टम प्रमाणेच चालायचं आहे आणि तुम्हाला मी डायरेक्टली उडी मारून देणार पण नाहीये. तसंच तुम्ही बोललेलात की जेवढं मोठं शेड आहे त्याच्यात कुक्कुटपालन वगैरे केलं तर चालेल, तर हा गावरान कुक्कुटपालन केलं तरी चालेल. आपले उदय दादा आहेत, त्या उदयदादांची पोल्ट्री वगैरे आहे, म्हणजे अंड्यातनं पिल्ला वगैरे काढून वगैरे सर्व आपले भेटणार आहेत. त्याच्यासोबत त्यांची त्यांनी प्रशिक्षण सुद्धा घेतलेलं आहे. मग त्यातनंही आपल्याला खूप सारी मदत होईल. जेव्हा पण याल तेव्हा आपण तिथं जाऊ, भेटू त्यांना, प्रत्यक्षात तुमची भेट घडवली जाईल आणि तोही व्यवसाय त्याच्यात जोडीला सोबत चांगला आहे. हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी हे लक्षात ठेवा की जास्त उडी मारू नका, पाचच प्राणी सांभाळा, पण पंचवीसला भारी पडले पाहिजेत, असेच पाच प्राणी असले पाहिजेत. बघायला गेला तर जी माझी सुरुवात झाली व्यवसायाची ती पण पाचातनच झालेली आणि पाचापासून सुरुवात केलेली आज मी इथं उभी आहे. तसंच माझ्या प्रत्येक शेतकऱ्यांनी पाचापासून सुरुवात करा आणि असेच उभे राहा आणि असाच व्यवसाय तुमचा पण चालू राहू द्या. मला शेतकऱ्यांनो असं का सांगते की तुम्ही चारा नियोजन जास्त ठेवा. तर चारा नियोजन ह्यासाठी ठेवा की तुमच्याकडे नंतर जे बघायला येणारे आहेत प्राणी वगैरे ते पण शेतकरीच आहेत आणि ते शेतकरी त्यावेळेलाच तुमचे प्राणी नेतील ज्या वेळेला त्यांची क्वालिटी वगैरे आवडेल. कुठला व्यापारी येणार नाही, तर समोरनं पण तुमच्याकडे शेतकरीच येणार आहेत आणि त्या शेतकऱ्यांना आवडेल असेच आपल्याला प्राणी करायचे आहेत. ह्यासाठी चारा नियोजन व्यवस्थित ठेवा, ज्याने की आपले प्राणी पुढच्या शेतकऱ्याकडे जातील आणि ते पण आपण पण समाधानी असेल की आपला प्राणी त्या शेतकऱ्यांकडे गेलाय, ते पण समाधानी असतील की आम्ही ह्यांच्याकडे घेतलेला प्राणी खूप चांगला आहे म्हणून.